पुसद शहरातील मालमत्तांचे सर्वे करून प्लॉट व जागांवर ताबा करून राहणाऱ्यांना नमुना ड व घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा असे शासनाचे निर्देश आहेत. मात्र पुसद शहरातील कमी उत्पन्न असलेल्या रहिवासी परिसरात अनेक नागरिकांवरील शासकीय योजनेपासून वंचित असून याबाबत तात्काळ उचित कार्यवाही न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे शहराध्यक्ष साकीब शाह यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. सुमारे 5 वर्षापूर्वी 4 ते 5 हजार मालमत्ता धारकांची नगरपरिषदने नेमलेल्या कंपनीचे सर्वे करून नमुना ड साठी प्रत्येकी 350 रुपये रक्कम वसूल करण्यात आली होती, परंतु अद्याप त्याचा कोणताही लाभ देण्यात आला नाही. नगरपरिषद मार्फत नगररचना विभागाकडे सातत्याने पाठपुरावा तसेच नगररचना विभाग पुणेकडून मान्यता प्राप्त करणे आवश्यक असतानाही याबाबत कोणतीही कार्यवाही नाही. जिल्ह्यातील अनेक नगरपालिकातील जागाधारकांना नमुना ड देऊन घरकुल योजनेचा लाभ मिळाला आहे, परंतु पुसद नगर परिषदेमध्ये ही योजना थंड बस्त्यात गेल्याचा व गरिबांच्या घामाच्या कमाईतून दिलेले पैसे अधिकाऱ्यांनी हडप केल्याचा संशय व्यक्त होत आहे. गरजू घरकुल लाभदायक त्यांच्या हक्काचे घरकुल लवकरात लवकर मिळावे, दोषींवर दप्तर दिरंगाई कायद्यानुसार 7 दिवसात कार्यवाही न झाल्यास नगरपरिषद कार्यालयासमोर कार्यवाही वेळेत साखळी उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गणी, इसापूर धरण.